नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तीविशेष या सत्रांतर्गत मौलाना आझाद यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. मौलाना आझाद यांचे पूर्ण नाव मौलाना अबुल कलाम आझाद असे होते. त्यांचा जन्म 11 नोव्हेंबर 1888 साली झाला. मौलाना आझाद हे एक भारतीय प्रमुख राजकीय पुढारी होते. त्यांचे मूळ नाव मोहिउद्दीन अहमद असे असून अबुल कलाम म्हणजे वाचस्पती ही त्यांची पदवी होती. पुढे आझाद म्हणजे स्वतंत्र हे टोपणनावही त्यांना ही उपाधी मिळाली. त्यांचा जन्म मक्केला झाला. वडिलांबरोबर 1890 साली ते कलकत्त्याला आले. पारंपरिक मुसलमानी शिक्षण पद्धतीप्रमाणे मौ आझादांनी फारसी, उर्दू व अरबी या भाषेचे प्रथम अध्ययन करून नंतर तर्कशास्त्र, इस्लाम धर्म, तत्त्वज्ञान व गणित यांचा अभ्यास केला. पुढे सर सय्यद अहमद खान यांच्या लेखांचा परिणाम होऊन मौलानांनी इंग्रजीचा अभ्यास स्वतंत्रपणे सुरू केला. 1908मध्ये इजिप्त, अरबस्थान, तुर्कस्तान, फ्रान्स इत्यादी देशांना त्यांनी भेटी दिल्या. तेथील क्रांतिकारकांच्या संपर्कामुळे त्यांची राजकीय मते बदलू लागली आणि कलकत्त्यास परत येताच हिंदी मुसलमानांनी स्वातंत्र्य संग्रामात पुढाकार घ्यावा हे मत त्यांनी प्रतिपादित केले. लोकजागृतीसाठी 1912 साली कलकत्ता येथे त्यांनी अल हिलाल हे उर्दू साप्ताहिक सुरू केले. अनेक वृत्तपत्रातून आझाद ह्या टोपण नावाने ते लेखन करीत. अल हिलालमधील प्रखर राजकीय टीकेमुळे ब्रिटिश सरकारने त्यांच्याकडून 10,000 रुपयाचा जामीन मागितला. आझादांनी तो दिला नाही म्हणून हे वृत्तपत्र बंद पडले. 1915 साली त्यांनी अल बगाल हे दुसरे वृत्तपत्र काढले. त्यामुळे आझादांना अनेक प्रांतात जाण्यास बंदी घालण्यात आली. पुढे त्यांना सांचीला स्थानबद्ध करण्यात आले. मुसलमानात त्यांच्या अटकेमुळे नवे वारे संचारले. 1920 साली त्यांची सुटका झाली. ते असहकारच्या चळवळीत सामील झाले. 1921मध्ये पुन्हा त्यांना अटक करण्यात आली, पण एका वर्षानंतर त्यांना मुक्त करण्यात आले. 1923च्या दिल्ली येथील काँग्रेसच्या विशेष अधिवेशनाचे ते अध्यक्ष झाले. 1930मध्ये त्यांना पुन्हा कैद झाली. ह्यावेळी मुसलमान जमातीस सत्याग्रहात सामील करून घेण्याचे मुख्य श्रेय आझादांनाच जाते. आझाद 1939 ते 46 पर्यंत काँग्रेसचे अध्यक्ष होते. 1942च्या चले जाव आंदोलनाच्या वेळी त्यांना पुन्हा तुरुंगवास भोगावा लागला. 1945 साली सर्व नेत्यांबरोबर त्यांची सुटका झाली. 1942ची क्रिप्स योजना, 1945ची वेल्वची सिमला परिषद व 1946 मधील ब्रिटिश मंत्र्यांचे शिष्टमंडळ इत्यादी प्रसंगीच्या सर्व वाटाघाटीत काँग्रेसतर्फे अध्यक्ष ह्या नात्याने त्यांनीच पुढाकार घेतला. विद्यार्थी मित्रांनो, स्वातंत्र्यानंतर ते केंद्रीय मंत्रिमंडळात सामील झाले आणि अखेरपर्यंत शिक्षण मंत्री म्हणून राहिले. आझाद प्रभावी वक्ते होते. त्यांचे इंग्रजी, उर्दू, अरबी व फारसी भाषांतर चांगले प्रभुत्व होते.
त्यांनी अनेक वृत्तपत्रातून स्फुट लेखन केले आणि उर्दूत काही पुस्तके लिहिली आहेत. त्यातील तजकेरा, गुब्बारे खातीर, कौले फैसल, दास्ताने करबला, तर्जुमानुल कोरान ही प्रसिद्ध आहेत. तर्जुमानुल कोरान म्हणजे कुराणचा सटीक उर्दू अनुवाद असून तो फार लोकप्रिय आहे. याशिवाय त्यांनी इंडिया विन्स फ्रीडम 1959 हे आत्मचरित्र त्यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झाले. मात्र त्यातील अप्रकाशित 30 पाने 1988 मध्ये प्रसिद्ध करण्यात येतील. त्यांची भाषणंसुद्धा पुस्तक रूपाने प्रसिद्ध झालेली आहेत. इंग्रजांना मी सत्ताधारी मानित नाही तर त्यांना विनंती का करू हे उद्गार मौलाना आझाद यांना इंग्रजांनी अहमदनगर येथील तुरुंगात ठेवले होते त्यावेळी त्यांनी काढले. मौलाना आझाद यांच्या पत्नीचे निधन झाले होते. इंग्रजांनी त्यांना निरोप दिला की पत्नीच्या दफनविधीसाठी आम्ही तुम्हाला सोडू, पण तुम्ही तसे विनंतीपत्र इंग्रज सरकारला द्या. त्यावेळी मौलाना आझाद यांनी इंग्रजांना असे बाणेदार उत्तर दिले. मौलाना आझाद. विद्यार्थी मित्रांनो, 1857च्या लढाईत भाग घेणाऱ्या मुस्लिम घराण्यामधील लोकांची इंग्रजांनी कत्तल केली व त्यांच्यावर अत्याचार केले. काही जणांना काळ्या पाण्याची शिक्षाही दिली, तर अनेकांना दिल्लीच्या रस्त्यावर फाशी दिली. यात मुसलमानांची संख्या अधिक होती, कारण इंग्रजांची अशी भूमिका होती की मुसलमान हे या देशाचे राजे होते. त्यावेळी भारतीय मुसलमानांच्या मनात मोठ्या प्रमाणावर नैराश्य पसरले. पूर्वी बाप राजा या भूमिकेत वावरणारे मुसलमान इंग्रजांची सत्ता बळकावल्यामुळे दुखावले गेले होते. त्यानंतर 50 ते 60 वर्षापर्यंत कोणीही मुसलमान इंग्रजांसमोर येण्यास तयार नव्हते. सर सय्यद यांच्यासारखे बुद्धिवंत इंग्रजांशी मैत्री करून इंग्रजांच्या बाजूने बोलत असत. अशावेळी मौलाना आझाद यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात एका निष्ठावान राष्ट्रवादी मुसलमानाची भूमिका बजावली. मौलाना आझाद देशाची अखंडता अबाधित राखण्यासाठी अहोरात्र झटत होते. महात्मा गांधीजींशी चर्चा केल्यानंतर त्यांनी देशाचे विभाजन स्वीकारले, पण जे मुसलमान भारत सोडून पाकिस्तानला स्थलांतरित झाले होते त्यांना मौलाना आझादांनी विरोध केला होता. मौलाना हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे सच्चे प्रतीक होते. सन 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाले. पंडित जवाहरलाल नेहरूंनी मौलानांकडे शिक्षण मंत्रालयाचे काम सोपवले व ते स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री झाले. त्यांनी त्या काळी अत्यंत बिकट परिस्थितीतही भारतात शिक्षणाचा प्रचार प्रसार उत्तम प्रकारे राबवला. मौलाना आझाद यांना युरोपच्या तत्कालीन समस्यांचे चांगले ज्ञान होते. जर्मन आणि इटलीच्या सत्ताधाऱ्यांची दडपशाही संपूर्ण जगासाठी मोठा धोका ठरणार आहे असे ते सांगत. हिटलरच्या काळात अल्पसंख्याक आणि बुद्धिजीवीची सर्रास कत्तल होईल हे मौलानांनी सांगितले होते.
आणि तसेच घडले हे जगाने पाहिले. हाऊस ऑफ लॉर्डचे सदस्य लॉर्ड बटमली, ज्यांनी जवळपास 60 वर्षे इंग्लंड व भारताच्या राजकारणात भाग घेतला, ते मौलानांबद्दल म्हणतात, मौलाना आझाद विशाल मनाचे व्यक्ती होते. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य अखंडतेसाठी कायम प्रयत्नांची पराकाष्ठा केली. स्वातंत्र्य लढ्यात त्यांची भूमिका खूप मोलाची आहे. मौलाना आझाद यांना युरोपियन साहित्याचेही चांगले ज्ञान होते. महाकवी बायरन आणि फ्रान्सच्या कादंबरीकारांची त्यांना चांगली माहिती होती. 22 फेब्रुवारी 1957 रोजी मौलाना अबुल कलाम आझाद यांचे निधन झाले. मौलाना आझाद यांच्या कार्याची दखल महाराष्ट्रानेही घेतली. शरद पवार यांनी मौलाना आझाद यांच्या नावाने वित्तसंस्था उभारली आहे. या वित्तसंस्थेच्या वतीने महाराष्ट्रातील अल्पसंख्याक, विशेषतः मुस्लिम समाजातील गरीब व्यावसायिकांना आर्थिक मदत होते. हजारो अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली जाते. इतर राज्यांनाही मौलाना आझादांनी स्मृतिप्रित्यर्थ अनेक प्रकल्प राबवण्यात येत आहेत. हैदराबाद येथे मौलाना आझाद मुक्त विद्यापीठ उभारण्यात आले आहे. केंद्र सरकारने 1992 मध्ये मौलाना आझाद यांना मरणोत्तर भारतरत्न किताब प्रदान केला. तसेच मौलाना आझाद यांचा जन्मदिवस 11 नोव्हेंबर हा दिवस केंद्र सरकारने शिक्षण दिवस म्हणून साजरा करण्याचे नुकतेच जाहीर केले आहे. आधुनिक शास्त्रे आणि आधुनिक विचार यांनाच त्यांच्या शैक्षणिक धोरणात प्राधान्य होते. मौलाना आझाद एक प्रभावी वक्ते तसेच उत्तम लेखकही होते. मौलाना आझाद यांचे 23 फेब्रुवारी 1958 रोजी निधन झाले. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तीविशेष या सत्रांतर्गत मौलाना आझाद यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.